आज सुरू करूया आपलं थर्टी टू चेस्ट साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग. तर मी इथं मेजरमेंट घेतलेले आहे, तर मी हे तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तर हे असे मेजरमेंट यूज करून आपल्याला आज आपलं ब्लाऊज कापायचं आहे. तर मी इथे अस्तर असं इथं पसरवून घेतलेलं आहे. आता मी पहिली आपली जे ब्लाऊजची लेंथ आहे ती घेणार आहे. त्या अगोदर मी इथे एक लाईन मारून आपला जो कपडा आहे तो सरळ करून घेते, म्हणजे आपला इथे खालीवर होणार नाही. त्यानंतर आपल्याला आता आपली ब्लाऊजची हाईट मोजायची आहे. तर आपली ब्लाऊजची जी रेडी हाईट आहे ती आहे चौदा इंच. तर आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून इथे एक लाईन अशी मारून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी इथे आपलं पहिलं घेणार आहे आपलं शोल्डर. तर मी इथे आपला जो मागचा गळा आहे तो आहे दहा इंचाचा, तर त्यासाठी मी इथे सव्वा पाच इंचावरती शोल्डर घेणार आहे. तर मी इथे सव्वा पाच इंचावरती एक पॉईंट देते. त्यानंतर आपल्याला जेवढी शोल्डर पट्टी पाहिजे, तर मला रेडी पावणे तीन किंवा अडीच शोल्डर पट्टी तयार पाहिजे, तर मी यासाठी सव्वा तीन इंचावरती एक पॉईंट मारते. तर ती आपली अडीच इंचाची शोल्डर पट्टी इथे तयार होते. हे आपण जेवढी इथे शोल्डर पट्टी घेतलेली आहे त्यामधलं हाफ इंच आपलं इकडे शिलाईमध्ये चाललं जातं आणि पाव इंचाचा आपला इथं जो आप जे की आपण एकतर पट्टी फोल्ड करून घेऊ किंवा मग इथे पायपिंग करू, तर त्यामध्ये आपलं दोन लाईन्स इतकं आपलं जातं. तर त्यामध्ये दोन्ही मिळून इकडं हाफ इंच आणि इकडं पाव इंच मिळून आपण पाऊण इंच एक्स्ट्रा यामध्ये घेतलेला आहे, जे की इथे आपण पावणे तीन इंचाची शोल्डर पट्टी घेतलेली आहे. यानंतर आपण आता सरळ खाली इथे आपण आपली जी की मुंड्याची उंची आहे ती घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे पावणे सहावरती एक पॉईंट देते. तर मी इथे पावणे सहाची मुंडा खुली घेणार आहे. तर त्यासाठी तर इथे मी घेतली, पण इथूनही आपलं हे व्यवस्थित यावं म्हणून इथूनही सव्वा पाच इंचावरती एक पॉईंट देते. त्यानंतर ही लाईन अशीच ओढून घेते आणि ही जी लाईन आपली तयार होते ती होते आपली चेस्टची लाईन. तर या चेस्ट या चेस्टच्या लाईनवरतीच आपण आपलं जेही चेस्टचं मेजरमेंट असेल ते आपण इथे ॲड करायचं. तर मी इथे आपलं जितकी बी चेस्ट आहे, तर माझी इथे बत्तीस इंचाची चेस्ट आहे, तर मी इथे आठ इंच आठ इंचावरती एक पॉईंट घेणार आणि त्यानंतर मी इथे दोन इंच सिलाई शिलाई मार्जिन इथे ॲड करणार. तर यानंतर आपल्याला आता इथे गळ्याची गोलावा द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण जितकी बी आपली गळ्या काय म्हणतात त्याला मुंड्याची उंची घेतलेली आहे त्याचे हाफ करायचं आणि इथून एक पाऊण इंचावरती सुद्धा एक पॉईंट द्यायचा आणि या पॉईंटपर्यंत येत आपल्याला असा गोलावा इथे द्यायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रेंच कर्व असेल तर डायरेक्टली तुम्ही फ्रेंच कर्वसुद्धा इथे गोलाई देऊ शकता आणि जर नसेल तर मी जसे पहिले सुरुवातीला डॉट डॉट दिला तुम्हीही तसा डॉट डॉट देऊन ब्ला इथं गोलावा असा देऊ शकता. तर आपला जो मुंडा आहे तो आपण मोजून घेऊ की किती भरतो. तर माझा हा भरत आहे आठ इंच. तर माझा इथं मुंडा आहे साडेसात इंचाचा. सॉरी, मी तिथे लिहायला विसरून गेले साडे साडेसात इंच, पण आपला जो मुंडा आहे तो आहे साडेसात इंचाचा. तर इथे भरत आहे आपला आठ इंच, जो की आपल्याला येणं गरजेचं आहे. तर यानंतर आपण घेऊ आपल्या गळ्याची इथे उंची. तर मला इथे दहा इंचाचा गळा तयार ठेवायचा आहे. तर यामध्ये मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तर मग हा घेणार आहे पावणे अकरापर्यंत आपण याची उंची. तर का इथे आपलं शिलाई मार्जिनमध्ये हाफ इंच चालल्या जातं आणि इथे जो आपला गोट तयार होणार आहे किंवा आपण पट्टी दुमडून घेणार आहे त्यामध्ये सुद्धा आपला पाव इंच जाईल. त्यामुळे मी इथे पाऊण इंचावरती एक एक्स्ट्रा घेतलेला आहे. यानंतर इथं जो पॉईंट आलेला आहे त्याला मी सरळ करून घेते आणि यावरती इथे मला गळ्याची रुंदी आपल्याला किती हवी हे आपल्यावरती डिपेंड असतं. म्हणजे ज्या म्हणजे जर कुणाला कमी रुंदी पाहिजे असेल तर आपण इथं कमी घेऊ शकतो आणि जर कुणाला थोडासा फाकलेला गळा अस पाहिजे असेल तर आपण इथलची रुंदी जी आहे ती एक्स्ट्रा करून घेऊ शकतो. तर मी इथे मला नॉर्मली पाहिजे तर मी यासाठी अडीच इंचावरती एक पॉईंट इथे घेणार आहे आणि हा पॉईंट आणि जो आपला शोल्डर पट्टीचा पॉईंट आहे हे दोन्ही पॉईंट मिळून इथे आपण घेऊ. तर यानंतर आपण इथे गोल्या गळ्याची गोलाई देऊन देऊ. जर आपल्याला इथे नवीन नवीन प्रकारचे जर गळे बनवायचे असेल तर आपण इथेच असा शेप देऊ शकतो. आता आपला गळा झाला तर यानंतर आपला इथे गळा डीप आहे, म्हणजे आपला इथं शोल्डर गळणारच. तर त्यासाठी आपण इथे हाफ इंचाचा डाऊन करणार आहोत. तर इथे मी देणार आहे हाफ इंचाचा डाऊन. तर हा देणं गरजेचं आहे, तरच आपला इथे जो गळा आहे तो पॅक बसेल, नाहीतर आपला जो जे शोल्डर आहे ते नेहमी उतरत राहील. तर त्यासाठी इथे हाफ इंचाचा डाऊन तुम्ही दिलाच पाहिजे. आणि यानंतर जी आपली वेस्ट आहे ती आहे ट्वेंटी सिक्स अँड हाफ म्हणजे साडे सव्वीस इंच. तर साडे सव्वीस इंचाच्या आपण इथे करू शकतो साडेसहा आणि एक लाईन वरती. तर मी इथे साडेसहा आणि एक लाईन वरती इथे एक पॉईंट देते आणि एक इंचासाठी जो आपला मागचा टक्स लागणार आहे त्यासाठी देते आणि जी आपली शिलाई मार्जिन आपण वरती ॲड केलेली आहे तितकीच आपली आपल्याला खालीसुद्धा ॲड करायची आहे. आणि यानंतर आपण जी आपली चेस्ट लाईन आणि वेस्ट लाईन आहे या दोन्हींना मिळवून घेऊ आणि एक लाईन इथे देऊन देऊ. आणि यानंतर ही आता आपली पाठीमागच्या पार्टची कटिंग आहे. तर आपण तर हा झाला आपला पाठीमागचा पार्ट. तर हा मी बाजूला ठेवते आणि आता कट करणार आहोत आपण समोरचा पार्ट. तर त्यासाठी मी कपडा इकडून करून घेते आणि आता आपल्याला पाठीमाग आता आपल्याला समोरचा भाग कापायचा आहे. तर त्यासाठी आपली जी हुक आणि आईची पट्टी राहणार आहे तर ती राहणार आहे आपली समोरच्या बाजूस. तर आपली ती मेजरमेंट कमी ना पडो याच्यासाठी आपण पहिले हाफ इंच एक्स्ट्रा इथे एक लाईन करून घ्यायची आहे, जेणेकरून जेव्हाही आपण ब्लाऊज शिवू तर तेव्हा आपल्याला इथे आपले जे मेजरमेंट आहे ते कमी नाही झालं पाहिजे. त्यासाठी आपण इथे हाफ इंचा एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं, कारण ते आपलं हुक आणि आय पट्टीमध्ये चाललं जाणार आहे. तर यानंतर आता आपण करणार आहोत आपल्या पुढच्या पार्टची कटिंग. तर इथे जितकंही आपलं मागून आपण शोल्डर घेतलेलं होतं तेवढंच आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि आपण जेवढी शोल्डर पट्टी मागच्या बाजू बाजूला घेतली होती तेवढीच शोल्डर पट्टी आपल्याला समोरच्या बाजूला सुद्धा घ्यायची आहे. आणि यानंतर आपला जो आर्म होल आर्म होल म्हणजे की मुंडा खोली आहे ती आपण जितकी मागे घेतली तेवढीच इथे सुद्धा घ्यायची आहे. तर मी इथे पावणे सहावरती मुंडा खोली इथे घेतलेली आहे आणि इथून सुद्धा मेजर करणार. तर बघा आपण जर मेजर केलं नाही तर आपलं मेजरमेंट इथे चुकू शकते. त्यासाठी नेहमी खालूनही इथूनही जिथेही आपली चेस्ट लाईन येईल तिथूनही आपण जितकं शोल्डर घेतलेलं आहे तिथं इथं एक पॉईंट द्यायचाच. याच्यानंतर आपली इथे चेस्ट जी चेस्टची लाईन आहे ती तयार झालेली आहे. तर या चेस्ट लाईनवरती आपली आपली जेवढीही चेस्ट आहे त्याचं मेजरमेंट आपण घेऊन घेऊ आणि त्यानंतर आपलं जेही एक्स्ट्रा शिलाई मार्जिन आहे ते सुद्धा आपण इथे घेऊन घेऊ. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या हो पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर त्यासाठी आपण इथे हाफ इंच आतमध्ये येऊन एक इथे उभी लाईन मारून घ्यायची आहे. त्यानंतर यापासून आपण एका इंचापर्यंत एक सॉरी पाऊण इंचापर्यंत एक पॉईंट द्यायचा आणि जिथून आपला हाफ ज्या जिथून जे आपली इथे मुंड्याची खोली दिलेली आहे त्याचा हाफ करून एक इथे एक पॉईंट देऊन इथपर्यंत आपल्याला पुढच्या मुंड्याची सुद्धा इथे गोलावा देऊन घ्यायचा आहे. तर हा झाला आपला समोरचा मुंडा. आणि नंतर हे झाल्यानंतर आता आपल्याला घ्यायचा आहे समोरील गळा. तर आपला समोरचा गळा आहे इथं रेडी आहे सात इंच. तर मी इथे घेणार आहे पावणे आठ इंचावरती. तर तो पाऊण इंच एक्स्ट्रा का घेतला तर इथे हाफ इंच आपलं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन जाणार आणि इथे जोही आपण पायपिंग करू त्यामध्ये दोन दोन म्हणजे पाव इंच यामध्ये इथे कट होणार, त्याच्यासाठी आपण पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं. तर यानंतर आपल्याला इथे गो गळ्याची गोलाई द्यायची आहे. तर ती कितीपर्यंत द्यायची आहे त्याच्यासाठी सुद्धा एक लाईन इथं इथं एक रुंदी देऊन द्यायची आहे. नंतर आपण ही उभी लाईन अशी मारून घेणार आणि इथे गळ्याचा शेप देऊन देणार. आता हे आपला समोरचा गळा आणि इथे मुंडा तयार झालेला आहे. नंतर आता आपला इथेही गळा हा डीपच आहे, आठपर्यंत आपला जो आहे तो आठपर्यंत येतच आहे, म्हणजे हा डीपच आहे. तर यासाठी आपण इथे हाफ इंचाची हाफ इंचाचा इथे डाऊन सुद्धा देणार आहे. याच्यानंतर जो आपला बस्ट पॉइंट येतो, म्हणजे की जो आपला शोल्डर तो जो फुल बस्ट असते आपली आणि जो आपला मेन जो फुग्गा असतो छातीचा तिथपर्यंत जे येणारं आपलं जे पॉईंट आहे त्याला म्हणायचं बस्ट पॉईंट. तर ते आपलं किती येतं, कितीपर्यंत येतं, तर तिथपर्यंत एक आपला पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर ते नॉर् इथे आहे दहा इंचावरती आणि मी त्याच्यामध्ये जेव्हा आपण इथं सिलाई करू तेव्हा आपलं हाफ इंच तिथे जातं, म्हणून आपण इथं साडे दहावरती एक पॉईंट देऊन देणार. नंतर इथपासून आपल्याला इथपासूनचं मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला, जो की आहे छातीचा दहावा भाग. तर आपली इथे बत्तीस इंचाची छाती आहे तर त्याचा दहावा भाग येतो आपला थ्री पॉईंट टू म्हणजे तीन पॉईंट दोन आणि त्यामध्ये आपल्याला हाफ इंच एक्स्ट्रा करायचं आहे. ते कशासाठी, जर जेव्हा आपण इथे आपण पेपर कटिंग करत नाहीये, जेव्हा आपण पेपर कटिंग करतो तेव्हा आपण पेपर कटिंग जी केलेली आहे ते अस्तरवरती ठेवतो आणि नंतर त्याची मार्किंग करून आपण त्यामध्ये एक्स्ट्रा शिलाई मार्जिन ॲड करतो. पण इथे आपण डायरेक्टली कपड्यावरतीच कट करत आहोत, त्याच्यासाठी आपल्याला इथे हाफ इंचाचं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेणं आवश्यक आहेच, नाहीतर आपलं इथलचं जे मेजरमेंट आहे ते चुकीचं होईल आणि ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही आणि जो इथे आपला बस्ट पॉईंट यायचा तो इथे व्यवस्थित त्याच्या ठिकाणावर येणार नाही. त्यासाठी आपल्याला इथे हाफ इंच एक्स्ट्रा घेऊन घ्यायचं आहे. तर आपलं जेही छातीचा दहावा भाग थ्री पॉईंट टू आणि त्याच्यामध्ये हाफ इंच घेऊन म्हणजे आपलं येतं इथे पावणे चार वरती एक पॉईंट आपला इथे येतो. आता हे झाल्यानंतर आपली जी हाईट आहे ती आपण मोजून घ्यायची. जर आपली इथे हाईट आहे चौदा इंच तर हा आपला समोरचा भाग आहे, तर आपला समोरचा भाग थोडासा कर्व शेपमध्ये आहे, तर आपल्याला इथे जे स्ट्रेट असतो तिथे कमी लागतं आणि जो आपला समोरचा कर्व आहे तर समोरची उंची आपण नेहमी एक्स्ट्रा घेतो. तर त्यासाठी आपण इथे मागे आपण एक इंच एक्स्ट्रा घेतो, तर समोर आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन इथे एक्स्ट्रा मार्जिन इथे ॲड करायची आहे. तर मी इथे चौदाची आपली जी हाईट आहे त्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा ॲड करून सोळावरती इथे एक लाईन मारलेली आहे. त्यानंतर आपण इथं जे छातीचा दहावा भाग आणि हाफ इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे तर खाली घेताना आपल्याला हाफ इंच मायनस करायचं आहे. जर तुम्ही पेपर कटिंग करत असाल तर त्यामध्ये जर इथे शिलाई मार्जिन ॲड नसेल करत तर डायरेक्टली आपण जर थ्री पॉईंट टू जर घेतलं तर इथे घेताना थ्री पॉईंट टू मधून आपल्याला हाफ इंच कमी करायचं आहे, म्हणजे ते येईल टू पॉईंट सेवन्टी फाईव्हपर्यंत आपलं मेजरमेंट इथं येऊन जाईल. पण इथं आपण अर्धा इंच ॲड केलेला आहे, तर आपल्याला इथं जे आपलं माप आलेलं होतं थ्री पॉईंट टू ते इथं आपल्याला देऊन द्यायचं आहे, म्हणजे हाफ इंच आपल्याला इथे मायनस करायचा आहे. नंतर आपण हा पॉईंट आणि जो पॉईंट आपण दिलेला आहे तो इथे लाईनने मॅच करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला जो बॉडीचा शेप येण्यासाठी टक्स देणं गरजेचं असतं, त्यासाठी इथे आपण अडीच इंचावरती एक पॉईंट देणार आणि इथे आपण असा जसा आपला चेस्टचा शेप येतो त्या शेपमध्ये इथे गोलावा देऊन देणार. तर हा आपला गोलावा इथे देऊन झालेला आहे. तर यानंतर जेव्हा आपण आता जसं आपण पाठीमागच्या ग-, पाठीमागची उंची आणि समोरची उंची ही वेगवेगळी घेतली, म्हणजे पाठीमागची फक्त एकच इंच आपण वाढवून घेतली आणि समोरची जी आहे ती दोन इंच वाढवून घेतली. तसंच इथेही हा स्ट्रेट भाग आहे आणि हा थोडासा कर्व शेप आहे. तर जर आपण इथं याचं जर मेजरमेंट मोजलं तर इथं हे साडेपाच भरतंय आणि इथूनच जर आपण याचं मेजरमेंट मोजलं तर हे सहा इंचापर्यंत आणि एक लाईन वरती असं भरतंय, म्हणजे की शिल्लक भरतंय. तर आपल्याला हे दोन्ही पॉईंट मॅच व्हावेत म्हणून जितकी आपली याची याची हाईट आहे तेवढीच आपल्याला याची सुद्धा इथे तयार करून घ्यायची आहे. तर आपलं साडेपाचचं इथं इथलचं मेजरमेंट आलेलं आहे, तर आपल्याला इथे सुद्धा एक साडेपाच वरती एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे आपली जेवढी बी वेस्ट आहे ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर इथचं मेजरमेंट आपलं आलेलं होतं थ्री पॉईंट टू, म्हणजे की आपलं जे वेस्ट लाईनवरती आलेलं होतं ते. नंतर आपण थ्री पॉईंट टू इथं, तर आपलं इथं थ्री पॉईंट टू सोडून आपलं जे पुढं आपण जे साडेसहावरती एक लाईन घेतलेलं होतं तिथं आपण एक पॉईंट इथे देऊन द्यायचा. तर आपलं इथलचं आणि इथलचं मेजरमेंट येऊन आपलं जे पावणे सातपर्यंत म्हणून घ्या, तर ते पावणे सात येत नाही पण पावणे सात धरून घ्या, तेवढं आपलं मेजरमेंट इथं आपण घेतलेलं आहे. याच्यानंतर आपण समोर आपली जी ही शिलाई मार्जिन आहे ती इथे घेऊन घ्यायची आहे दोन इंचावरती. आणि आता आपण इथं तर हाफ इंच ॲड केलेला आहे शिलाई मार्जिनसाठी, पण आपला जेवढा भाग इथं जा या पार्टचा जेवढा भाग शिलाईमध्ये जाणार आहे तेवढाच भाग हा या पार्टचा सुद्धा आपला शिलाईमध्ये ॲड होणार आहे. तर हा पार्ट सुद्धा आपल्याला इथे शिलाई मार्जिन जी आहे ती हाफ इंच आपल्याला इथे एक्स्ट्रा घेऊन घ्यायची आहे. आणि जेवढी इथं हाफ इंचाची शिलाई मार्जिन आपण ॲड करून घेतली तेवढीच आपली वरती सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. आणि हे जे दोन पार्ट्स आहे ते आपल्याला इथे जुळवून घ्यायचे आहे. आणि ही जी आपली आहे ही फिटिंगची लाईन येणार आहे. आता आपल्याला इथे आपला जो प्रिन्सेस कटचा शेप आहे तो द्यायचा आहे. तर मी इथे हा दोन ते सव्वा दोन इंचापर्यंत हा इथे असा पॉइंट मी देणार आहे.
तर असा शेप देत मी इथे हा पॉइंट देणार आहे. आता मी इथे कोणताही हाफ इंचाचा कट देणार नाहीये, कारण मी इथे इथं घेताना इथं घेताना हाफ इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन तर ॲड केली, पण जेव्हा आपण चेस्ट घेतलं तेव्हा आपण आठ इंचावरतीच इथे मार्किंग केलेली होती, त्यामध्ये आपण कोणतंही हाफ इंच किंवा काहीच ॲड केलेलं नाही. हे जे आपण हाफ इंच ॲड केलेलं आहे ते फक्त या हा प्रिन्सेस कटची जी कटोरी आहे तोच भाग जोडण्यासाठी आपण हाफ इंच एक्स्ट्रा मार्जिन दिलेली आहे. मी इथे एक्स्ट्रा घेतलेलं नाही. जर तर मी इथे घेतलेलं नाही तर जो इथं मी एक्स्ट्रा जर कुणी कुणी किंवा मीच एखाद्या वेळेस देते तर आपण इथे एवढा जो भाग कट करतो तो भाग मला इथे कट करायची गरज पडणार नाही, कारण मी इथे एक्स्ट्रा ॲड केलेलं नाही आहे. आता जेही इथलचं आपलं मेजरमेंट आलेलं आहे, उरलेलं मेजरमेंट जे की आलेलं आहे माझं हाफ आणि एक लाईनवरती, तर त्याच्या डबलनं तर त्याच्या डबलनं किती होतं ते पाऊण इंच. तर मी इथं एक पाऊण इंचावरती मार्किंग करणार आणि त्याच्यानंतर जो जे हे ह्या ज्या दोन पॉईंट आहे ते मी इथे जुळवून घेणार आहे. आणि इकडून सुद्धा मी इथे पाऊण इंचावरती एक पॉईंट देणार आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट असा इथे जुळवून घेणार. तर आपली ही पूर्ण ड्राफ्टिंग झालेली आहे समोरच्या पार्टची. तर मी ही अशीच्या अशीच इथे कापून घेणार आहे. तर आपले दोन्हीही भाग आता तयार झालेले आहे. तर आता आपण कट करूया आपली स्लीव्ज. तर स्लीव्जसाठी मी इथे फोर फोल्डेड कपडा करणार घेणार आहे. तर मी इथे चार पदरी कपडा घेणार आहे, त्यासाठी मी इथे कपडा असा दुमडून घेतलेला आहे. तर यानंतर मी या कपड्याची रुंदी आपली जेवढी छाती आहे त्यामध्ये कमीत कमी एक इंचापर्यंत एक्स्ट्रा घेत आहे. तर जर आपण एक इंचापर्यंत एक्स्ट्रा जर घेतलं तर आपण जेव्हा बाहीचा भाग आणि आपला जो ब्लाऊजचा पार्ट आहे तेव्हा जोडतो तेव्हा आपल्याला बाहीच्या काखेत म्हणजे की आपला जो आर्म हो आर्म होल जिथं जॉईंट होतो तिथं आपल्याला कमी जास्त पडणार नाही. त्यासाठी मी थोडा कपडा एक्स्ट्रा इथे आधीच घेते. जर आपला एक्स्ट्रा कपडा झालाच तर आपण तिथे कट करू शकतो. त्याच्यानंतर मी ते साडेआठ वरती तर नऊ इंचावरती मी इथे हा कपडा असा फोल्ड करून घेतलेला आहे. आता जर जेवढी आपली बाजा बाही आहे, जेवढी आपल्या बाहीची हाईट आहे जी की आहे चार इंच, त्याच्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा इथे घेऊन घेणार आहे आणि इथं एक सरळ लाईन ओढून घेणार आहे. त्यानंतर या थोडं इथं दोन इंचाच्या थोडंसं पुढं इथे मी अडीच इंचावरती एक पॉईंट देणार आहे, म्हणजे की आपल्या इथं डाऊन देणार आहे अडीच इंचावरती. नंतर आपला जेवढा आर्म होल आहे म्हणजे आर्म राऊंड आहे तितका आपण इथं देणार आहे आणि पुढे दोन इंचाची शिलाई मार्जिन. तर बघा आपण मी जे मेजरमेंट घेतलं होतं ते बरोबर आलेलं आहे. इथे मा-, मला कपडा कमी पडला नाही, तर इथे बरोबर हा कपडा इथे पुरलेला आहे. त्यानंतर इथून पावणे दोन इंचापासून मी इथे जी आपली मुंड्यासारखी गो-, गोलाई असते मी ते इथे बाहीला शेप देणार आहे. तर असा हा शेप इथे द्यायचा आणि जेवढी आपली इथे फिटिंग येणार आहे आपली स्लीवची सहा इंचापर्यंत, तर मी इथे सहा प-, सहावरती एक पॉईंट देणार आणि नंतर एक दोन इंचाची आपली शिलाई मार्जिन राहणार आहे ती. तर आता हा ही जी बाहीची कटिंग आहे ती पण आपण इथे कट करून घेऊ. तर आता आपण हे जे सारे पार्ट्स आपण जे कापलेले आहेत ते आपल्या जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती ठेवून आपण हे कट करून घेऊ. तर आपण नेहमी ध्यान ठेवायचं की आपला जो मागचा पार्ट असतो तो सर्वात मोठा असतो, तर तो आणि तो भाग आपला जिकडून आपली बंद बाजू आहे तिकडूनच आलेला पाहिजे, याचं नेहमी ध्यान ठेवायचं. नंतर आपला जिथे ॲडजस्ट होईल तिथे आपले हे पूर्ण भाग ठेवून आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर आता मी इथे ठेवून घेतलेले आहेत सर्व भाग. तर मी आता हे असेचे असे एक्स्ट्रा हाफ इंच ठेवून इथे कट करून घेणार आहे. तर आपलं पूर्ण ब्लाऊज इथे कट करून झालेलं आहे. तुम्हाला हे ब्लाऊजची कटिंग कशी वाटली हे मला नेहमी मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ इथपर्यंत बघण्यासाठी खूप खूप तुमचे आभार. Thank you.